Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण अशी मस्त खुसखुशीत अशी शेव केलेली आहे. ही शेव मी दिवाळीच्या वेळेसच केलेली होती, पण रेसिपी पोस्ट करायला मला अजिबात वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे मग मी रेसिपी आत्ता पोस्ट करत आहे. तर दिवाळीचे जे पदार्थ आहे त्याचं आता फारसं काही पूर्वीसारखं कौतुक राहिलेलं नाही आहे, कारण दिवाळीला जे शेव, चकली, लाडू, शंकरपाळी हे जे पदार्थ आहेत ते आपण आता इतर वेळेसही अगदी आवडीने करून खातो. तर आता ही शेव जी आहे ती फार खुसखुशीत आणि मस्त चविष्ट झालेली आहे. ती कशी करायची ते व्हिडिओ पूर्ण बघा. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक टीस्पून जिरं, एक टीस्पून ओवा घेतलेला आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी घालून आता हे मिक्सरला फिरवून त्याची छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण बेसनचं पीठ चाळून घ्यायचं आहे. आता मी इथे दोन वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, ते मी चाळून घेते आहे. बेसनचं पीठ कुठल्याही पदार्थ पिठाचा करताना पीठ नेहमी चाळून घ्यायचं आहे. तर आता हे बेसनचं पीठ मी व्यवस्थित चांगलं चाळून घेते आहे आणि पीठ चाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठसुद्धा घालणार आहे. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. प्रमाण बघा, दोन वाटी जर बेसनचं पीठ असेल तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ हवं आहे. तर आता हे तांदळाचं पीठ पण मी चाळून घेते. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, चवीला शेव छान तर लागतेच पण खुसखुशीत पण होते आणि जास्त तेलकट होत नाही. आता मी इथे एक मोठी पळी तेल घेतलं आहे, ते मी तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि ते या पिठावरती घातलेलं आहे. आणि आता तेल गरम असल्यामुळे मी हे चमच्याने पिठामध्ये छानपैकी मिक्स करून घेते आहे. आणि मिक्सरमध्ये आपण जे लसूण, जिरं आणि ओवा बारीक केलेला आहे त्याची पेस्ट आता मी या गाळणीने गाळून आपण त्या पिठामध्ये घालायचे. तशीच घालू नका, कारण हा जो चोथा जो आहे तो जर साच्यामध्ये अडकला तर शेव व्यवस्थित पडत नाही. तर आता हे गाळून घेतले मी आणि आता चवीनुसार याच्यामध्ये मी मीठ घालते आहे आणि लाल तिखट घालायचं आहे. आता लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घालू शकता, म्हणजेच लाल मिरची पावडर. आणि एक चमचा मी हळद घातलेलं आहे. आता हे तेल थोडंसं थंड झालं आहे, त्याच्यामुळे मी आता ते सगळं पिठाला व्यवस्थित असं चोळून घेतलं आहे आणि थोडं थोडं करून मी पाणी याच्यामध्ये घालून हे पीठ व्यवस्थित छान असं मळून घेते आहे. पीठ खूप घट्टही मळायचं नाही आहे आणि खूप पातळही मळायचं नाही, आणि जरी समजा चुकून झालंच पातळ तर त्याच्यात काही फार टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. तर आता हे पीठ मी व्यवस्थित मळून घेते आहे. हे पहा, हे पीठ असं छान आता हाताला चिकटलं आहे, ते मी काढून घेते आणि आता या पिठाला थोडंसं तेल लावते आणि हाताला पण थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे परत पीठ हे हाताला चिकटणार नाही. तर ह्या हाताचं पीठ मी सगळं काढून टाकलं आहे आणि आता हाताला थोडंसं तेल लावलं आहे आणि पिठावरती पण थोडंसं तेल घातलं आहे आणि आता छान असा गोळा आपण याचा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, पीठ व्यवस्थित छान मळून घ्यायचं आहे.
पीठ आता हे छान मळून झाल्यानंतर आपल्याला ह्या पिठाला एक पंधरा मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे जे मसाले आपण घातलेले आहेत ना या पिठामध्ये ते चांगले त्या पिठात मुरतात आणि त्यामुळे शेव जी आहे ती छान चवदार होते. आता हे पीठ मी झाकून ठेवलं आहे. आता पंधरा मिनिटांनी मी हे शेव करायला घेते. हा माझा अंजलीचा चकलीचा साचा आहे, तर त्याच्यात मी आता शेवची प्लेट घातलेली आहे. आता प्लेट मी लावून घेते आणि साचा उघडते आहे आणि पिठाचा असा एक गोळा घेते आणि गोळा थोडासा लांबट करून मग त्या साच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. हे पाहे, थोडासा गोळा मी तोडून घेतला आहे आणि आता तो थोडासा असा लांबट करून घ्यायचा आहे आणि तो साच्यामध्ये घातला आहे. आणि आता आपण याला झाकण बंद करून घ्यायचं आहे आणि मी गॅसवरती कढई ठेवून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता हे झाकण मी बंद करून घेतलेलं आहे. तेल पण आता छान मस्त गरम झालेलं आहे. हे पहा, कडकडीत तेल गरम झाले. तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम आचेवरती करायचा आहे. खूप मोठा ठेवायचा नाही आणि खूप बारीकही ठेवायचा नाही. मध्यम आचेवर गॅस ठेवला की मग शेव मस्त खुसखुशीत अशी तळली जाते. हे पहा, आता हे मी शेव साच्याने या तेलामध्ये घालते आहे. आणि तांदळाचं पीठ घातल्यामुळे सुद्धा काय होतं, तेल जास्त शोषलं जात नाही आणि ही शेव जी आहे ती जास्त तेलकट होत नाही. आणि मध्यम गॅसवरती तळल्यामुळे काय होतं की शेव चांगली खुसखुशीत फ्राय होते आणि कडकडीत होत नाही, मस्त खुसखुशीत होते आणि तेल त्याच्यामध्ये जास्त मुरलं जात नाही. आता हे छान दोन्ही बाजूने शेव माझी फ्राय करून झालेली आहे. ती मी आता एका पेपरवर काढून घेते, म्हणजे टिश्यू पेपरवर काढून घेते आहे. मस्त तेल सगळं व्यवस्थित छान गाळून घ्यायचं आहे त्याच्यातलं. आता ही शेव मी बघा कशी गोल गरगरीत झाली आहे, कुठेही तिला तुकडा पडलेला नाही आहे, व्यवस्थित छान तळली गेली आहे. तर आता ही सगळी शेव मी अशी मस्त तयार झाली आहे. तिची अशी मस्त शेवची मी अशी एक मस्त रास तयार केली आहे. एकावर एक एकावर एक ठेवून बघा कशा मस्त दिसतंय हे. तर ही शेव आपली तयार झालेली आहे. हे पहा, अगदी खुसखुशीत झालेली आहे. अगदी हाताने सहज जरी हे केली तरी पटकन तुटली जाते. हे पहा, मस्त गोल गरगरीत दिसते की नाही आणि कलर पण किती छान आला आहे. मस्त व्यवस्थित छान खुसखुशीत अशी फ्राय झाली आहे. तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, अगदी सहज अलगद जरी असं केलं तरी शेव लगेच तिचा चुरा होतो आहे. तर ही अशी मस्त खुसखुशीत अशी शेव आपली तयार झालेली आहे. तर ही शेव तुम्ही नक्की ट्राय करा. दिवाळी तर आता झालेली आहे, पण तुम्हाला इतर वेळेसही कधी शेव खायची इच्छा झाली तर अशा पद्धतीची शेव नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशा छान एका नवीन रेसिपीसह.